उपजले मेले आयशे किती. कर्मातून माणसाला सुट्टी मिळत नाही. क्षणिक सुखासाठी आपल्या कोणी होतो नीती भ्रष्ट, कुणी त्यागी जीवन आपले दुःख जगी करण्या नष्ट. है का नाही? लक्षात ठेवा. महाराज म्हणले देह करी जे जे काही आत्मा भोगी तो नंतर. ज्याचं जसं कर्म असल तसं त्याला फळ मिळत राहतं. कळलं माझं बोलणं? म्हणून कर्मामधून कोणालाही सुट्टी मिळत नाही. हा, लक्षात ठेवा. म्हणून कर्म चांगलं करा. आज एखादा मग त्या पोरानं काय केलं, त्या कर्माचं फळ त्याला एक दिवस मिळालं बघा. ते मोठा डाकू झाल्यामुळे एक दिवस त्याची चोरी पकडल्या गेली. ऐका बरं का. आणि चोरी पकडल्यानंतर त्याला शिक्षा देण्यात आली, फाशीची शिक्षा झाली त्याला. काय? फाशीची शिक्षा झाली. आणि फाशीच्या ज्या दिवशी फाशी द्यायची असते ना, त्या दिवशी त्याला शेवटची इच्छा विचारतात बरं का. फाशी ज्या माणसाला मिळते त्याला त्याची शेवटची इच्छा काय आहे विचारतात. त्याला विचारलं, का रे तुझी शेवटची इच्छा काय आहे सांग. विनोदाचा भाग सांगतो. एका जेलरनं त्या कैद्याला विचारलं, तुझी शेवटची इच्छा काय आहे सांग, ती पूर्ण केली जाणार. तो म्हणे करणार का तुम्ही पूर्ण? अरे म्हणे शेवटची इच्छा पूर्ण करत असतो आम्ही, सांग काय इच्छा आहे. काय नाही म्हणे, माझ्यावरची तुम्ही फाशी घ्या. हा, ही कोणती इच्छा आहे? अशी इच्छा कुठं पूर्ण होत असते का सांगा. लक्ष देऊन नाही का. याला विचारलं तुझी शेवटची इच्छा काय आहे, तर म्हणे काय नाही, माझी शेवटची इच्छा आहे मला माझ्या आईला भेटायचं आहे. जेलरला वाटलं बघा डाकू जरी असला तर आईबद्दल किती प्रेम आहे याला. जेलरला सांगितलं चला याच्या आईला आणायची व्यवस्था करा. आणि त्याच्या आईला घेऊन आले. सगळं कौतुकानं आश्चर्यानं पाहत होते, अरे एवढा चोरी करणारा एक नंबरचा डाकू असून सुद्धा काय शेवटच्या क्षणाला इच्छा व्यक्त केली की मला माझ्या आईला भेटायचं. आणि आईला बोलवलं आणि आईला समोर उभं केलं आणि सांगितलं आली तुझी आई, भेट तुझ्या आईला. प्रत्येक कुतूहलाने त्याच्याकडे पाहत होते की आता हा आईसोबत काय बोलणार आहे. महाराज तो आईकडे चालत गेला, आई त्याच्याकडे चालत येत होती. दोघं समोरासमोर आले. प्रत्येक डोळ्यात असे तेल अंजन घालून पाहत होते की हा आईला आता बोलतो काय. तो आईच्या जसा जवळ गेला, काहीच न बोलला, ताडकन आईच्या गालात मारला. बाकीचे म्हणले अरे हा फाशी देण्याच्या लायकीचाच आहे. शेवटच्या क्षणाला यानं आईला बोलायचं सोडलं, मिठी मारायची सोडून आईच्या गालात मारली. मूर्ख आहे म्हटले हा. त्याला मूर्ख मूर्ख म्हणत होतो. तो म्हणे मी मूर्ख नाही, तुम्हाला कळणार नाही. म्हणजे का? म्हणे आता माझ्या आईला मी ही चापट मारली, हीच जर चापट माझ्या आईनं मला शेजारचा तांब्या आणला होता तेव्हा मारली असती तर आज मला फाशीवर जायची वेळ आली नसती. म्हणून माया हो, तुम्हाला तुमच्याच का कर्माचा पश्चाताप होऊ नये बरं का.
होतो का नाही सांगा. मी तुम्हाला उदाहरण सांगतो. तुम्हाला काही काम असलं की तुम्ही लेकराला मोबाईल देता, नाही तर कार्टून लावून देता, बरोबर आहे? कार्टून लावून देता का नाही? लेकराला माहिती आहे का हे कार्टून चॅनल आहे म्हणून? नाही. आपली आई आपला बाप त्या लेकराला कार्टून लावून देतो. याला स्वतः मोबाईल खेळायचा असतो म्हणून पोराला कार्टून लावून देतो. बघा बरं, माणसं माणसाला वेळ देत नाहीत. ऐका, लेकराला लेकराचा वेळ आपण त्या ठिना ठिकाणी दिला पाहिजे का नाही? तेव्हा त्याला आपण कार्टून लावून देतो. आणि मग ते कार्टून, हे आपलं कार्टून, त्या कार्टूनात एवढं दंग होऊन जातं की तुम्हाला बातम्या जरी पाहायची इच्छा असली ना तर ते चॅनल बदलू देत नाही. रिमोट तरी फेकून देईल, नाचन, नाही तर एवढ्या जोरात रडल की माणूस ते कार्टूनच लावून देत राहतो. आणि मग तुम्हाला पश्चाताप होतो, अरे या मूर्खाला आपणच हे जाणीव करून दिली म्हणून आज ही वेळ आपल्यावर आली. किंवा मोबाईल खेळायला देता, नाही तर गेम लावून देता. एवढे एवढे लेकरं आहेत आज, माझ्याकडे लक्ष द्या, एकदम छोटे छोटे लेकरं आहे. त्या छोट्या छोट्या लेकर, चांगल्या म्हाताऱ्या माणसाला, वयस्कर माणसाला मोबाईलमधलं काही कळत नाही, पण वर्षा दीड वर्षाचे लेकरं पण मोबाईल हाताळतात. त्याला म्हणलं यूट्यूब लाव तर ते यूट्यूब लावणार. त्याला म्हणलं फोटो काढ, पुढे पुढे या, पुढे कळत नाही का तुम्हाला, समोर या, सरका पुढे. ते म्हणायलेत नाही त्या पाहुण्याचं, ऐका ना तुम्ही. गोपाल कृष्ण भगवान की जय. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम. ऐका, आपल्या लेकराला आपण मोबाईल खेळायला देतो का नाही लहानपणी, बरोबर आहे का नाही? लहान असताना आपणच त्याच्या हातात मोबाईल देतो. ऐका बरं लक्ष देऊन. आणि ते मोबाईल खेळण्यात एवढं दंग होऊन जातं, त्या लेकराला आपण स्वतः जरी आई बाप घ्यायला लागलो ना तर ते येत नाही जवळ, ते मोबाईलमध्ये गुंतून जातं. लक्षात ठेवा. मग आपणच त्याला मोबाईलची सवय लावली आणि त्या मोबाईलची सवय लागल्यामुळं पोरगा आज आपल्या बी जवळ येत नाही. एक कॉलेजला पोरगा निघाला, ऐका, कॉलेजला निघाला पोरगा आणि कंडक्टरनं त्याला सांगितलं, बाळा जरा लक्ष द्या माझ्याकडे, हा बसा माय, पटकन बसा, बसा बसा, जिथं जागा आहे तिथं पटकन बसा, इकडं तोंड करा, मी इकडे. हम्म कंडक्टरनं त्या कॉलेजच्या पोराला सांगितलं, बाळा लक्ष द्या माझ्याकडे, हा मोबाईल तुला आयुष्यात खूप पुढे घेऊन जाणार आहे म्हणे. लक्ष देऊन ऐका बरं का, हा मोबाईल तुला आयुष्यात खूप पुढे घेऊन जाणार आहे. ते पोरगं कॉलेजचं म्हणे, साहेब तुम्हाला कसं काय कळलं? म्हणे तुझं कॉलेज जाऊन दोन तास झालेत, तू उतरलाच नाही गाडीतून अजून, तू बसमध्येच बसलेला आहे. लक्षात आलं का? त्या मोबाईलच्या नादा नादात याचं कॉलेज जाऊन दोन तास झाले होते. मला सांगायचं काय, आता माझा मोबाईल लावून बघा तुम्ही, बंद आहे. किमान सात आठ तास तरी फोन बंद राहतो. मला जेव्हा वाटलं थोडाफार वेळ तेव्हा मी चालू करतो. मग माझ्याकडं तर दोन आहे पण बंद आहे ना. आपण दुसऱ्यांनी कॉल करावा आणि आपण लगेच अवेलेबल असावं, कोणी सांगितलं? आपली कामं सोडून काही गरज नाही. एखाद्याला आपल्याबर अर्जंट कामं असतात का फोनवर? क्वचित. तुम्ही दिवसाचे फोन काढा आणि त्याच्यातला महत्त्वाचा फोन एखादा असेल बघा आलेला, एवढ्या फोनमधून आलेला फोन काही लगेच तिथं ऐकू गेलं तरी म्हणतात ज्याला ऐकायचं नाही ते आले का महाराज, तू जाईन पायनं जाऊन इथल्या इथं. आम्ही ते एका मौतील गेलो आणि मौतील गेल्यानंतर एकानं फोन केला, म्हणे कुठे आहेत? म्हणलं मौतीत आहे. म्हणलं तुम्ही कुठे आहे? म्हणे मी बी याच मौतीत आहे. म्हणलं मग फोन कशाला केला? म्हणे इकडून पेटलं तिकडून पेटलं का नाही विचारायला. अरे ही काय पद्धत आहे का काय साहेब, काय अवघड काम आहे का नाही हे सांगा बरं. बघा आता तुम्ही सोळा तारखेला, सतरा तारखेला, अठरा तारखेला उपवास करणार आहे, बरोबर आहे ना? ऐका, जसं एकादशीचा उपवास करता पंधरा दिवसाला, आठवड्याचा सोमवार धरता, तसं पंधरा दिवसाला आठ दिवसाला एक मोबाईलचा सुद्धा उपवास करा की त्या दिवशी मी मोबाईल वापरणार नाही. बस त्या दिवशी मी व्हॉट्सअप नाही, फेसबुक नाही, इंस्टाग्राम नाही, टेलिग्राम नाही, काही यूट्यूब नाही, काही नाही, काही नाही, मी मोबाईलला हात लावणार नाही. असा पण उपवास करणं आज गरजेचं आहे, गरजेचं आहे महाराज. कारण का आपल्या लेकरावर हे संस्कार होत असतात. हा, म्हणून विनंती राहील माझी, आपल्या लेकरांना मोबाईल कमी द्या, कारण त्या मोबाईलमुळं अभ्यास होत नाही. बरोबर आहे का नाही? अभ्यास होतो का सांगा बरं? बरं कोणी म्हणाल महाराज का नाही अभ्यास होत? फोन आला की उचलायचा आणि बोलून ठेवून द्यायचा आणि पुन्हा अभ्यास करायचा. तुमची एकदा लिंक अभ्यासात लागली आणि मध्येच फोन आला आणि तुमचं मन एकदा ड्रायव्हर झालं की पुन्हा ते मन लागेल का? नाही. तुम्ही कथा ऐकताना मोबाईल हाताळा, पुढचं काय ऐकावं मग ऐकावं असं वाटत नाही. आणि मन लावून ऐकायला लागलात का कंटाळा येत नाही. थोडा वेळ जरी विक्षेप झाला की पुढची ऐकण्याची लिंक लागत नाही. म्हणून आपल्या लेकरांवर संस्कार होण्यासाठी या मोबाईलपासून थोडं लेकरांना दूर ठेवा. अतिशय महत्त्वाचा विषय हा. मागे एका पोरानं आत्महत्या केली, फक्त आईनं गेम नाही खेळू दिला म्हणून.
लक्षात येतं का? म्हणून अतिशय महत्त्वाचं सांगेल. आणि अजून एक सांगेल, शास्त्रज्ञाने ऑब्झर्व केलेलं आहे की आता मोबाईलमुळं जास्तीत जास्त लोकांना डोळ्याचे प्रॉब्लेम व्हायला लागले. कारण आपण अंधारात असतो, घरातला लाईट बंद असतो, बरोबर आहे? आणि घरातला लाईट बंद असला की या मोबाईलचा आपण ब्राईटनेस वाढवत असतो दिसावं म्हणून, आणि तो ब्राईटनेस आपल्या डोळ्यावर पडतो आणि त्याच्यामुळं आपल्याला डोळ्याचे रोग जास्त होतात. तुम्ही म्हणसाल तुम्हाला चष्मा त्याच्यामुळेच लागला का? नाही, मोबाईलच्या अगोदरच लागलेला आहे. <laughs> लक्ष देऊन ऐकलं का माझं बोलणं? म्हणून लेकरांवर आपण संस्कार टाकणं गरजेचे आहे. सुनीती मातेनं सांगितलं, बाळा हा नरदेह भगवंताच्या प्राप्तीसाठीच माणसाला दिलेला आहे देवाने. म्हणतात ना, देवी दिला देह भजना गुमटा, देवी दिला देह भजना गुमटा, देवी दिला देह भजना गुमटा, देवी दिला देह भजना गुमटा.
देवी दिला देह भजना गोमटा.